बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे आज कृषी महोत्सवाचं आयोजन सरकारने केलेलं आहे. खरं तर अनेक दरवर्षी हे कृषी महोत्सव होत असतात, मात्र यातून शेतकऱ्याला काही फायदा झाल्याचं मला तरी दिसत नाही. आज बीड जिल्ह्याचे अनेक प्रश्न शेतकऱ्याशी भेडसावत असताना बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख झालेली आहे. खरं तर या जिल्ह्याचे कृषी मंत्री आहेत, आज मुख्यमंत्री येत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि सगळ्यांचे मोठमोठे होल्डिंग लावलेले आहेत, जे की होल्डिंगवर जवळपास 2 कोटीच्या वर खर्च झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या कृषी महोत्सव म्हणून शेतकऱ्यासाठी आम्ही करतायत असं दाखवत आहेत, मात्र या कृषी महोत्सवामधून शेतकऱ्याच्या पदरी काय पडणार आहे? आणि हा खरं तर कृषी महोत्सव नाही, तर हा स्वतःचा सत्ता उत्सव आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. अशा परिस्थितीमध्ये करोडो रुपयाची उधळण करून नेमकं या सरकारला आणि या मंत्र्यांना काय साध्य करायचा हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे. खरं तर आम्ही या कृषी महोत्सवाचं, जरी बीड जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव होत असेल, जरी याचं स्वागत काही मंडळी करीत असले, मात्र आम्ही चळवळीतले लोक शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही याचा खरं तर आम्ही निषेध करतो, का तर याच्यामधून शेतकऱ्याच्या पदरी काही पडणार नाही. लाखो रुपयाचा आव्याढावी खर्च करून मोठमोठे होल्डिंग लावून नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे हा प्रश्न आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे.